नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सल्फर मिल या कंपनीच्या प्रोन्टो या कीटनाशकाविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. प्रोन्टोचं वापरण्याचं प्रमाण असेल, ते कोणकोणत्या किडींना कंट्रोल करते, त्याबरोबरच आपण त्याचा वापर आपल्या पिकामध्ये कोणत्या स्टेजला किंवा कशा प्रकारे हा करू शकतो, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. प्रोन्टो की जे आपणाला एक सिस्टमॅटिक पद्धतीचे इन्सेक्टिसाईड किंवा कीटकनाशक पाहायला मिळतं. याचा वापर आपण भाजीपाला पिके, फळशेतीमध्ये प्रामुख्याने ज्या रसशोषक किडे आढळतात किंवा जे रस शोषणारे कीटक आढळतात त्याच्या नियंत्रणासाठी आपण प्रोन्टोचा वापर हा फवारणीद्वारे, त्याबरोबरच आपण ड्रेंचिंगसाठी किंवा ड्रिप इरिगेशनद्वारे अशा दोन्ही पद्धतीने आपल्या पिकामध्ये हा करत असतो. याच्यामध्ये आपणाला इमिडाक्लोप्रिड हा आपणाला सत्तर टक्के डब्ल्यू जी म्हणजेच वेटेबल ग्रॅन्युअल या फॉर्म्युलेशनमध्ये आढळून येतो. परंतु याच्यामध्ये जे फॉर्म्युलेशन आहे ते डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशन असल्यामुळे, जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये जे डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशन कशा पद्धतीने काम करते किंवा कशा रीतीने आपणाला रिझल्ट हा प्राप्त होतो, डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशन असल्यामुळे कमी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीने रिझल्ट असेल किंवा पानांद्वारे कमी कालावधीमध्ये चांगल्या रीतीने शोषल्यामुळे आपणाला जे रसशोषक किडे आहेत की ज्याच्यामध्ये अफिड्स असतील, जॅसिड्स असतील, मावा असेल, पांढरी माशी असेल किंवा तुडतुडे असतील, याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल असेल किंवा नियंत्रण हे मिळवून देतं. त्याबरोबरच आपणाला हे एक सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड असल्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने प्रदीर्घ कालावधीसाठी कंट्रोल हे मिळवून देतं. त्याचबरोबर कीटकांच्या नर्वस सिस्टमवर हे अटॅक करतं किंवा जे आपणाला प्रामुख्याने सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड आपणाला पाहायला मिळतं की जे कॉन्टॅक्टमध्ये आल्यावर सुद्धा मारून टाकतं. त्याबरोबरच ज्यावेळी आपण स्प्रे दिला त्याच्यानंतर जरी कीटक आले व पानं खाल्ली किंवा रस शोषला त्याच्यानंतरसुद्धा किडीवर चांगल्या पद्धतीने कंट्रोल किंवा नियंत्रण हे मिळालेलं पाहायला मिळतं. तर याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा पद्धतीने वापर करावा, आपण याचा वापर हा फवारणीसाठी करू शकतो, त्याबरोबरच ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा ड्रेंचिंगसाठी हा करू शकतो. फवारणीसाठी पंधरा लिटरच्या पंपासाठी आपणाला तीन ग्रॅम हा प्रोन्टोचा वापर करायचा आहे की ज्याच्यामध्ये आपणाला इमिडाक्लोप्रिड हा सत्तर टक्के पाहायला मिळतो. आपणाला पंधरा लिटर पंपासाठी तीन ग्रॅम याचा वापर करायचा आहे. त्याबरोबरच जर ड्रेंचिंगसाठी वापर करणार असो किंवा ड्रिप इरिगेशनद्वारे जर वापर करणार असो की ज्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने रसशोषक किडी की जे आपणाला व्हायरस असेल किंवा आपल्या पिकामध्ये जर रसशोषक किडींचा अटॅक जास्त प्रमाणात झाला असेल तर आपण ड्रिपद्वारे जर वापर करणार असो तर प्रति एकरासाठी आपणाला दोनशे ग्रॅम याचा ड्रिपद्वारे हा वापर करायचा आहे. जे आपणाला भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, वांगे असेल, कारल्यासारखं पीक असेल याच्यामध्ये जी प्रामुख्याने समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये रसशोषक किडीमध्ये पांढरी माशी, मावा, ॲफिड्स, जॅसिड्स किंवा जे तुडतुडे आढळतात त्याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल किंवा नियंत्रण हे आपणाला प्रोन्टोमुळे मिळालेलं पाहायला मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं वापरण्याचं प्रमाण, ते कशा पद्धतीने कार्य करते, त्याबरोबरच आपण कोणत्या स्टेजला किंवा कशा रीतीने वापर करावा या सगळ्याविषयी चर्चा केली. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.